सत्तर ते ऐंशी लोकांचा आज आपल्याला प्रसादाचा शिरा बनवायचा आहे, तर तो कशा पद्धतीने बनवायचा आहे तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. हाय हॅलो नमस्ते, मी कल्पना, कल्पनाच रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. प्रसादाबरोबरच आपल्याला चण्याची भाजी आणि पाचशे पुरी बनवायची आहे, तर त्याची सुद्धा मी तयारी करणार आहे. पण पहिला मी शिरा बनवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता शिऱ्याची तयारी तर चालूच आहे, रवा भाजायला ठेवलेला आहे. भरपूर वेळा सगळेजण मला विचारतात का तुमचे मिनी ब्लॉग येत नाहीये, शॉर्ट येत नाहीये, तर order च भरपूर असतात त्यामुळे वेळ भेटत नाही. तरी वेळात वेळ काढून मी हा व्लॉग तुम्हाला शेअर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता का रवा भाजताना आपल्याला एक मोठा टोप घ्यायचा आहे, कारण रवा भाजून झाल्यानंतर जेव्हा तो शिरा बनतो तेव्हा भरपूर साऱ्या प्रमाणात तो फुलला जातो. भाजून झाल्यानंतर इथे तुम्हाला जे प्रमाण मी सांगितलेलं आहे त्याचा मी फोटो तुम्हाला शेअर केलेला आहे. थोड्या जर प्रमाणात तुम्हाला शिरा करायचा असेल तर ह्याच मेजरमेंटने तुम्ही बनवला तर त्याचा उपयोग नक्कीच होईल. पाच किलो शिरा बनवायचा आपल्याला, त्यासाठी मोठा टोप लागणार आहे. यामध्ये मी दोन किलो मी तूप वापरलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता. ते छान गरम झाल्यानंतर आपल्याला रवा साफ करून या तुपामध्ये टाकायचा आहे. चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. जेव्हा आपण शिरा बनवतो थोड्या प्रमाणात बनवा किंवा जास्त प्रमाणात बनवा, तो चांगला भाजला गेला पाहिजे. लालसर झाल्यानंतरच आपल्याला बाकीचे साहित्य यामध्ये टाकायचे आहे. ते इथे तुम्ही बघू शकता छानपैकी मीडियम गॅसवरती हा रवा चांगला भाजून घेतलेला आहे. लालसर झाल्यानंतर त्यामध्ये मी ड्रायफ्रूट टाकलेले आहे, इथे तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. चार ते पाच डझन मी केळी टाकलेली आहे. केळी पण चांगली आपले रव्याबरोबर भाजून, आणि पाण्याचं प्रमाण जे आहे जेवढा तुम्ही रवा असेल तो टोपात घ्यायचा आणि टोपामध्ये घेतल्यानंतर त्याचा साडेतीन पट आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. यामध्ये मी दुधाचा पण वापर केलेला आहे, तर एक पट इथे दूध टाकलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर पूर्णपणे सगळं दूध टाकू शकता किंवा पूर्णपणे पाण्याचा वापर करू शकता. तर इथं मी अर्ध दूध आणि पाणी गरम करून चांगलं शिऱ्यामध्ये टाकायचं. आपल्याला शिरा चांगला शिजवून द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला साखर टाकायची आहे. जेव्हा दूध आणि पाणी पूर्ण आटलं जाईल शिऱ्यामध्ये तेव्हा आपल्याला साखर टाकून छानपैकी मिक्स करून मंद गॅसवरती पंधरा ते वीस मिनिट आपल्याला हा शिरा शिजवून द्यायचा आहे. मी चारोळी टाकली नव्हती म्हणून वरतून परत तुपाची फोडणी केलेली आहे आणि त्यामध्ये चारोळी टाकलेली आहे. चारोळी आणि वेलची ही नंतर लास्टला टाकलेली आहे. वेलचीचं कधी पण तुम्हाला टाकताना लास्टला टाकायची आहे आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे म्हणजे तो आणखीन फुलला जातो. मला हा मिनी व्लॉग कसा वाटला हा मला नक्की सांगा.